राहुल गांधींच्या आणि त्याचबरोबर संजय राऊत यांच्या आक्षेपाला प्रवीण दरेकर यांनी सुद्धा उडवून लावलंय.
राजकारणामध्ये आता मूर्ख म्हणा म्हटलं तर ते चुकीचं होईल, परंतु आपल्याला ठेच लागल्यानंतर पण दुर्दैवानं उबाठा दुरुस्त होत नाही, त्यांचे नेते संजय राऊत दुरुस्त होत नाहीत. असं शिंदे साहेबांना गृहीत धरत धरत गेले आणि शिंदे साहेबांनी अख्खी शिवसेना सोबत घेऊन गेले, त्याचा पताही यांना या ठिकाणी लागला नाही.
त्यांना जर शंका असेल तर त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जावं, राज्य निवडणूक आयोगाकडे जावं. ज्या मतदारांवर त्यांचा आक्षेप आहे त्यांची नावं द्यावीत, त्यांचे डिटेल्स द्यावेत. सरकार निवडणूक आयोगाचा अधिकारी आहे, निवडणूक आयोग त्याच्यामध्ये लक्ष घालेल, चौकशी करेल. मोघम आरोप करण्यापेक्षा किती संख्येच्या लोकांवर त्यांचा आक्षेप आहे ती संख्या जर राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाकडे त्यांनी दिली तर निवडणूक आयोग त्याची दखल घेईल.